Audio Jungle. Audio Jungle.
PM Shri school Jawahar Navodaya Vidyalaya, Vasmatnagar, Hingoli. गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता जवाहर नवोदय विद्यालय, वसमतनगर येथे हिंगोलीचे जिल्हाधिकारी माननीय श्री अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली विद्यालय व्यवस्थापन समितीची बैठक पार पडली. सदर बैठकीवेळी विद्यालयाचे प्राचार्य श्री एस. जे. गवई यांनी विद्यालयाच्या विकासासंदर्भात विविध आवश्यक बाबी जिल्हाधिकारी महोदयासमोर मांडल्या. यावेळी विद्यालयाच्या हिताच्या दृष्टीने आवश्यक त्या मुद्द्यावर माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडून संबंधित सर्व विभागांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. सदर बैठकीला वसमतचे उपजिल्हाधिकारी श्री विकास माने व तहसीलदार सौ शारदा दळवी यांची उपस्थिती लाभली. सदर बैठकीचे औचित्य साधून विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अल्पावधीत विविध कलागुणांनी युक्त असा शानदार सांस्कृतिक कार्यक्रम उपस्थितासमोर सादर केला. या प्रसंगी बोलताना माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी विद्यार्थ्यांच्या कला गुणांचे कौतुक केले व या परीक्षेच्या कालखंडात विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जाऊन जीवनात यश कसे मिळवावे यांचा कानमंत्रही विद्यार्थ्यांना दिला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.